नमस्कार, स्वागत आहे आपलं डिजिटल प्रभातमध्ये. गणेशोत्सव मोठ्या उत्साहात सुरू आहे. आपण पाहिलं तर यंदाच्या वर्षी पुण्यनगरीमध्ये अर्थातच आपल्या पुण्यामध्ये भव्य दिव्य असे ऐतिहासिक देखावे सादर केल्याचं आपण पाहतोय. त्यासोबतच जे घरगुती देखावे असतात यांना देखील एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या लाडक्या बाप्पासाठी विविध शक्कल लढवत निरनिराळे देखावे सादर करण्याची देखील परंपरा आहे. अशाच पद्धतीनं आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हुबेहूब लाल महाल जो आहे तो साकारण्यात आलेला आहे. पुण्यातील नारायणपेठ या ठिकाणी असलेल्या संकेत बलकवडे यांच्या घरी आपण आहोत आणि त्यांनी हुबेहूब असा लाल महाल या ठिकाणी साकारलेला आहे. खरं तर त्यांची ही मेहनत ते गेल्या सहा महिन्यांपासून यावरती काम करत होते. एकूणच हा लाल महाल त्यांनी कशा पद्धतीनं साकारला आपण थेट त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर्वप्रथम अभिनंदन. आपला ऐतिहासिक वारसा सम सर्वांना समजावा, तो पुढे नेता यावा यासाठी तुम्ही सातत्याने प्रयत्न करत असता.
धन्यवाद, धन्यवाद. हं.
यापूर्वी देखील तुम्ही अशाच पद्धतीनं ऐतिहासिक देखावे सादर केले होते, परंतु घरगुती देखाव्यासाठी एवढी मेहनत घेणं फार क्वचित पाहायला मिळतं.
विश्रामबाग.
आणि तुम्ही जो हा देखावा सादर केलेला आहे लाल महालाची प्रतिकृती, तर आपण लाल महालच करूयात हे कसं सुचलं आणि हे बनवण्यासाठी कशी मेहनत घेतली, थोडक्यात काय सांगाल?
हं. अ, तुम्ही जसं म्हणताय की अ, सुचलं कसं, तर अ, पुण्यामध्ये जसे शिवाजी महाराजांचं वास्तव्य होतं, आपण जसं लहानपणापासून ऐकत आलो आहे, तर अ, लाल महालामध्ये जिजामाता आणि शिवाजी महाराजांचं बालपण गेलं. खरं म्हणायला स्वराज्याची सुरुवात इथनं झाली. तर एक कुठंतरी कल्पना सारखी डोक्यात हे होत होती की बाबा एकदा तरी लाल महाल करू. पण आपण जसं बघतो लाल महाल, तो आत्ता फक्त आपल्याला दोन साईडनी दिसतोय. पण मला एक टास्क होता की हा चारही साईडने आपण करायचा, आतून बाहेरून वरनं जे काही दिसतंय ते सगळं दाखवायचा प्रयत्न केला मी.
नक्कीच, परंतु ही आम्हाला जे दिसतोय तो आता अगदी हुबेहूब तर तुम्ही साकारले, परंतु डिटेलिंग आपण जे म्हणतो की छोट्या मोठ्या गोष्टी असतात, ज्या पद्धतीने इथे मावळे असतील किंवा लाल महालाचं जे स्ट्रक्चर आहे, आपण जर पाहिलं तर एक एकच बाजू आपण नेहमी पाहतो, त्या त्याची दुसरी जी बाजू आहे ते यात आपण पाहू नाही शकत.
बरोबर आहे.
परंतु तुम्ही त्या त्याच्यावरती कशा पद्धतीनं काम केलं आणि या गोष्टीसाठी किती खर्च आला किंवा यामध्ये कोणाकोणाची मेहनत आहे, थोडक्यात काय सांगाल?
तशी मेहनत म्हटली तर घरातल्या सगळ्यांची यामध्ये हातभार लागलेला आहे. आणि जवळजवळ सत्तावीस तारखेला गणपती बसतात, म्हणजे बसणार होते, तर तुम्ही मागच्या सत्तावीस तारखेपासून या गोष्टीचं घरामध्ये काम चालू केलं होतं लाल महालाचं. आणि सकाळ संध्याकाळ दुपार जसा वेळ भेटेल तसा कंटिन्यू जाऊन लाल महालाचे एक फोटो व्हिडिओ आतनं बाहेरनं, की त्याचं खिडकीचं साईज किती असेल, मग ती आपण कशी ट्रेस करू मो कॅमेऱ्यामध्ये किंवा कॉम्प्युटरवर ट्रेस करून मग त्याचे काही डिटेल्स घेऊन, मग असं करत करत मी कलर कॉम्बिनेशनपासनं डिटेलिंग करायचा प्रयत्न केला मी पूर्ण लाल महालामध्ये.
आणि यामध्ये आपण पाहिलं तर पुठ्ठा वापरला की कोणतं मटेरियल वापरलं आणि याचं एक लाईफ आपण म्हणू किंवा हे किती काळ टिकू शकतं?
हे मटेरियल जे आहे सगळं एम डी एफमध्ये मटेरियल वापरलं आहे आणि हे सगळं लेझर कटिंगमध्ये कट करून त्याला कलर कॉम्बिनेशन आतनं बाहेरनं देऊन ते बनवण्यात आले. आणि याचा लाईफ तुम्ही विचार करायला गेलात तर बऱ्यापैकी हे लाकूडच आहे, म्हणजे जेवढं आपण त्याला व्यवस्थित केअर करून ठेवू तसं ते पुढच्या चार पाच वर्ष सहा वर्ष पण टिकू शकते.
नक्कीच. यापूर्वी देखील तुम्ही अनोखे आणि ऐतिहासिक अशा पद्धतीचे जे आहे ते घरगुती देखावे केले, तर कोणकोणते केले होते यावर?
हां. मागच्या वर्षी आपण विश्रामबाग वाडा केला होता आणि तो विश्रामबाग वाडा आपण तिन्ही साईडनी ओपन पॅक करून एक साईड ओपन ठेवून मध्ये गणपती बसवला होता. आणि त्याच्या मागच्या वर्षी पुण्यातला गुपचूप गणपती जो शनिवार पेठेमध्ये आहे तर त्याची पूर्ण प्रतिकृती केली होती आपण ती एक.
आणखीन?
आणि एकविरा देवीचं पूर्ण कार्ल्याचा जो डोंगर आहे, म्हणजे अक्षरशः रोडपासनं पायथ्याच्या मंदिरापासून ते एक साईडला आपण गाडीनी वरती जातो तिथपासून सगळं केलं होतं. म्हणजे तो करायचा देखावा मागचं कारण असं होतं की कोरोनाचा काळ होता, त्याच्यानंतर कोरोनानंतर आमचं कुलदैवत एकविरा देवी, तर एकविरा देवीला जाणं होत नव्हतं दोन वर्ष तीन वर्ष जे काय कोरोनाचे गेले ते. तर एक संकल्पना होती की बाबा का नाही आपण यावर्षी एकविरा देवीलाच घरी आणू किंवा तोच डोंगर तसाच इथे बनवू, तर त्यामागचा तो हेतू होता, त्यामुळे ते एकविरा देवीचं डेको डेकोरेशन केलं होतं मी तेव्हा.
आपण जर पाहिलं तर अतिशय डिटेलिंग बारकावे याच्यामध्ये जपण्यात आलेले आहेत, परंतु याची जी साईज आहे किंवा हे हा हे जे स्ट्रक्चर आहे ते किती मोठं आहे आणि ते करण्यासाठी तुम्हाला किती वेळ द्यावा लागला, दररोजचे तुम्ही किती तास देत होतात, खर्च किती आलेला आहे, त्याबद्दल काय सांगताय?
खर्च तर तसं अजूनपर्यंत काढलेला नाही आहे, कारण प्रत्येक वेळेस काय होतं की हे काय आपलं रोजचं काम नाही की बाबा ही एखादी गोष्ट आणली आणि ती सक्सेस होऊन पटकन बसली. म्हणजे एका एका गोष्टीसाठी दोन दोन तीन तीन वस्तू आणल्या तेव्हा त्या तिथं मॅच झालेल्या आहेत. आणि डिटेलिंगसाठी मी तुम्हाला म्हटलं की ऑनलाईनचे काही फोटो असतील, काही शिवाजी महाराजांचे काही एक जिथं जिथं लाल महालाचा उल्लेख येत होता तर ते मी वाचण्याचा प्रयत्न किंवा व्हिडिओ दिवसातले बारा बारा तास म्हटलं तरी कमी पडत होते अक्षरशः.
दिवसातले किती तास तुम्ही याच्यासाठी?
बऱ्याच शेवटच्या गणपतीचे म्हणजे पंचवीस सव्वीस च्या तारखेच्या ह्याला विचार केला तर जो चोवीस चोवीस तास काम केलेलं आहे मी, कारण एवढी डिटेलिंग त्यात बारीक बारीक म्हणजे एक काम केलं की एक वाढत होतं किंवा ते होत नव्हतं पूर्ण. तर असं क
परंतु एका कुठलंही काम जेव्हा आपण हातात घेतो तेव्हा एक साधारण अंदाज आपण बांधतो की या एवढ्या दिवसांमध्ये आपलं हे स्ट्रक्चर किंवा कोणतंही काम आहे ते एवढ्या एवढ्या दिवसामध्ये पूर्ण होईल.
हो.
जेव्हा तुम्ही विचार केला की आपण लाल महाल बनवूयात, तर साधारण तुम्हाला काय वाटलं होतं किती दिवस आपल्याला हे सगळं करण्यासाठी लागतील आणि झालाय का तो तसा?
हो, तसा मी म्हणेन झाला आहे, पण एक एक पाच दहा टक्के म्हटलं तर अजून डिटेलिंग करता आली असती किंवा केली असती मी.
आणि तसं म्हणायला गेलं टाईम कमी पडला. म्हणजे माझं जे कॅल्क्युलेशन आहे की एक महिन्यामध्ये व्हायला पाहिजे होता, म्हणजे मी गणपतीच्या आधी एक पाच दिवस तरी मला असं वाटत होतं की पूर्ण आपलं लाल महाल रेडी होऊन नंतर आपल्याला एक फायनल टच म्हणतो की बाबा कुठं कुठं अजून काय काय परत फोटो घेऊन बघून की बाबा अजून काय करता येऊ शकतं का, तर तसं बघण्याचा प्रयत्न होता माझा. पण तसं न करता जेवढा मी प्रयत्न केला तेवढा पूर्ण झाला असं म्हणेन मी.
नक्कीच या स्ट्रक्चरमध्ये किंवा या लाल महालाच्या या प्रतिकृती साकारत असताना सर्वात चॅलेंजिंग भाग कुठला होता बनवतानाचा?
सर्वात चॅलेंजिंग भाग म्हणजे मी सुरुवातीच्या टायमाला फ्रंट बनवून घेतला, मग एक साईड लेफ्ट साईडचा गेला आणि बॅक साईड केली आणि एक साईड ओपन ठेवली की जेणेकरून आपल्याला लेफ्ट राईट साईडच्या माध्यमातून आपल्याला आतलं सगळं करता येईल. पण जेव्हा आपण बघता की आता व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघसानच की ह्याचा जो टॉप आहे तो टॉप लावण्यासाठी माझा जो टास्क होता तो अक्षरशः एखादा गॅरेज मेकॅनिक कारच्या खाली जाऊन जसं काम करत होता तसं मी एक साईड झोपून सगळे फ्रेम्स, सगळे कमानी, सगळे आतनं एक साईड लावलेले आहेत आणि मग तो चौथा भाग आहे तो फिट करून घेतला तिकडनं.
आणि बारकावे आपण पाहिलं तर हे मावळे असतील किंवा लाइटिंग असेल किंवा छोटे छोटे आपण गोष्टी इथे पाहतोय, तर त्या मार्केटमधून शोधणं असेल किंवा त्या इथं लावणं असेल, ते किती चॅलेंजिंग होतं?
म्हणजे आता एक पहिलं रफली तर मी सुरुवातीला अशी हे केली होती की एक पूर्ण चार्ट तयार केलं होतं की बाबा आपल्याला लाईट लावायची, कलर कॉम्बिनेशन आहे किंवा एम डी एफचं कटिंग आहे, ह्या सगळ्याचं एक लिहून काढलं होतं. मग लाईट बघायला गेलो की मार्केटमध्ये आपल्याला साईजचे किती लाईट अवेलेबल आहेत, मग त्या लाईट कुठल्या आहेत, दोन प्रकारच्या लाईट आणून एक लाय बघून मग त्याला लाईट किती पडतो आहे, काय पडतो आहे, मग तशा पद्धतीत ते सगळं सर्चिंग कर. म्हणजे सहा महिने डोक्यामध्ये फक्त लाल महालच होता की तो बनवायचा आपल्याला यावर्षी. आणि जसं तुम्ही म्हणलात की ह्याच्यामध्ये म्हणजे दहा दिवस काय, तर दहा दिवस जी जी ऊर्जा असते गणपती बाप्पाची ती वर्षभर आपल्याला ती कामी येते. तर तीच संकल्पना, तेच डोक्यात विचार होता की दहा दिवसामध्ये जो आपल्याला आनंद मिळतो तो वर्षभर आपल्याला पुरतो.
नक्कीच. आता तुम्ही दरवर्षी तर बनवतच असता, परंतु आता हा जो लाल महाल तुम्ही साकारलेला आहे याचं पुढे काय होणार?
नाही, अजून तरी त्याचा काही विचार तसा केलेला नाही, पण एक दोन जणांशी बोलणं चालू आहे. एकतर आपलं लाल महाल जिथं आहे पुण्यामध्ये तिथंच ही प्रतिकृती द्यायचा प्रयत्न आहे. आणि अजून एक बेळगावला मराठा बटालियन जे सेंटर आहे तर तिथं एक माझा मित्र आहे, त्यांच्या थ्रू तिथं एक त्यांच्या ह्याला जाऊ शकतं असं चाललं आहे बोलणं. पण ते गणपतीनंतरच सत्यात येईल, म्हणजे तसं येईल.
नक्कीच. पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन. तर हा होता हुबेहूब लाल महालाची प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. पुण्यातील नारायणपेठ परिसरामध्ये संकेत बलकवडे यांचं हे घर आहे आणि त्यांनी यावर्षी आपल्या लाडक्या बाप्पासाठी हा लाल महालाची प्रतिकृती या ठिकाणी साकारलेली आहे. अशाच पद्धतीचे घरगुती असतील किंवा प्रसिद्ध असे देखावे पुण्यातील आपण पाहणारच आहोत. तुर्तास धन्यवाद.